उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल करताना हे सुपारीबाज सरकार असल्याची टीका केली होती. सुपारी गँग ही मंत्रालयात सहाव्या मजल्यावर बसते असा जोरदार हल्लाबोल संजय राऊतांनी केला. मातोश्रीवर आंदोलन करणारे आंदोलक हे शिव एकनाथ शिंदे गटाचे असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र खासदार संजय राऊत यांच्या टीकेला बुलढाण्यातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. गावगुंडांच्या सुपाऱ्या घेण्याचं काम मातोश्रीवरून चालतं असा समाचार संजय गायकवाड यांनी घेतला. सुपारीचं राजकारण हे पूर्वीपासूनच मातोश्रीवर चालतं. आम्ही घेतलेल्या सुपाऱ्या या महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणाऱ्या आहेत. लाडक्या बहिणींना निधी देण्यासाठी आम्ही सुपाऱ्या घेतल्या, शेतकऱ्यांना योजना देण्यासाठी आम्ही सुपाऱ्या घेतल्या असंही त्यांनी यावेळी ठणकावलं. तसेच संजय राऊत यांचा पक्ष आहे, उमेदवार त्यांना तपासायचे आहे, ते निवडून आणायचे आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये आम्ही काही बोलणार नाही, पण त्यांनी इथे आल्यानंतर फालतू बडबड करू नये हीच अपेक्षा.
बाहेर मुस्लिम बांधवांनी आंदोलन केलं, ते सर्व एकनाथ शिंदेचे जवळचे असल्याचा आरोप राऊत यांनी केलेला आहे. काय सांगा?
त्या सगळ्या देशातला माहिती आहे की या लोकसभेमध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी मोदींच्या विरोधातल्या अपप्रचाराला बळी पडून उबाठा आणि काँग्रेसला मतदान केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मतसुद्धा आमच्या महायुतीला पडलेलं नाही. त्याच्यामुळं ते बसलेले लोक हे उद्धव ठाकरेच्या गटाच्या खासदारांनी जो बिलाच्या विरोधात तिरस्काराची भूमिका घेतलेली आहे त्या विरोधात तिरस्कार करून ते बाहेर पडले आणि म्हणून स्वाभाविकपणे या लोकांमध्ये ती रिॲक्शन आली. आता तुम्ही एखाद्या समाजाच्या विरोधात जर काही चुकीची भूमिका घेत असाल तर त्या समाजाची रिॲक्शन ही स्वाभाविक आहे आणि म्हणून ते कोणी पाठवले कोणी काय केले. आता एकनाथ शिंदे साहेबांचे फोटो तर दिवसातून लाख लोक काढतात, तू काय दाखवतो फोटो त्याचे? कोणी काढतं फोटो चालता बोलता आमचे कोणी चालता कोणी तर आम्हाला त्याच्या कपाळले असते हा गुंडा आहे का याचं आहे असं काही लिहिलं असतं त्याचं. काही जुना फोटो काढायचा तो त्या फोटोचीच हे तपासली पाहिजे, खरं आहे का खोटं आहे म्हणून. त्या संजय राऊतला आरोप आरोप करायला काय आहे?
पुन्हा संजय राऊत म्हणतात की सुपारी गँग जे आहे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर बसलेली आहे.
कशा सुपाऱ्या देतात हे? दिली आम्ही महिलांना अठरा हजार रुपये पगार देण्याची सुपारी घेतली म्हणून आम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दहा दहा हजाराचं सोयाबीन कापसाचं बोनस द्यायची आम्ही सुपारी घेतली. आम्ही तीन सिलेंडर गॅस फुकट द्यायची सुपारी घेतली. आम्ही महाराष्ट्र प्रगतीवर न्यायची सुपारी घेतली. महाराष्ट्रातल्या तरुणांना उद्योगाकडे नेण्याकरता आम्ही सुपारी घेतली. असं जर वाटत असेल तर ह्या सुपाऱ्या आम्ही नक्कीच घेतो, पण गावगुंडांच्या सुपाऱ्या या मातोश्रीवर भेटत होत्या पहिल्यापासून.
अ, संजय राऊत अ, बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि जिल्ह्यातील ज्या विधानसभा आहेत त्याच्या मुलाखती ते घेणार आहेत, कसं बघता?
तो त्यांचा पक्ष आहे, त्यांचे उमेदवार त्यांना तपासायचे, ते निवडून आणायचे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही काय बोलणार नाही. पण त्यांनी इथं आल्यानंतर फक्त फालतू बडबड करू नये एवढीच अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.